नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे ऑनलाइन गेमिंग. आपण पाहतो आपल्या डेलीच्या दिनचर्येमध्ये ज्यावेळी आपण मोबाईल ऑन करतो, बऱ्याच जाहिराती दिसतात स्क्रीनवरती, जसं Dream11 झाला, ऑनलाईन रमी झाला, फॉरेक्स ट्रेडिंग, बिटकॉईन, बऱ्याच अशा ऑनलाईन गेमिंग आहेत की तुम्ही 50 रुपये लावा, तुम्हाला एवढे येतील. पहिलं प्राईज असेल तुमचं 10 करोड असेल, 1 करोड असेल, 50 लाख असेल, 10 लाख असतील. आता मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट आहे, आपलं इंडियाचं पॉप्युलेशन आहे 150 CR, म्हणजे 150 करोडच्या वरती आपलं इंडियाचं पॉप्युलेशन आहे. जरी पर पर्सन जरी 50 रुपये जरी त्या गेमसाठी लावत असेल, आता एक उदाहरण आपण बघूया, Dream11, जसं आपले क्रिकेटची टुर्नामेंट असते त्याच्यामध्ये जसे T20 असतात, वर्ल्ड कप असतात, कसोटी असते. तर T20 ज्या वेळी असेल किंवा एखादा वर्ल्ड कप असेल वन डेच्या वेळी, त्यावेळी हे Dream11 game हा त्यावेळेस सुरू असतो आणि आपल्याला देतात प्राईस पूल, त्याच्यावरती देतात 1 CR, 50 lakh, 10 lakh. आता मित्रांनो, 50-50 रुपयाप्रमाणे आता तुम्हीच हिशोब लावा, 150 करोड जर आपल्या इंडियाचं जर पॉप्युलेशन जर असेल, अभाव सांगतोय मी, आता ते वाढलेलं पण असेल, पाठीमागची जी काही जनगणना झाली त्याच्या आधारे मी तुम्हाला सांगतोय की 150 CRच्या आसपास आपल्या इंडियाचं पॉप्युलेशन आहे. तर पर पर्सन जर 50 रुपये जरी ते जर गेम जर खेळत असेल तर विचार करा ते अमाऊंट कुठल्या कुठे जाऊ शकते. ते गव्हर्नमेंटला काय त्याचा टॅक्स भेटतो, त्याच्यामुळे काय गव्हर्नमेंट काय लॉसमध्ये नाही. गव्हर्नमेंट काय इन्कम जसं आपल्याकडे येतो, कारण त्यांना सुद्धा आपली अर्थव्यवस्था चालवायची, आपल्या इंडियाला सुद्धा ग्रोथ वरती घेऊन जायचं, तसं त्यांचा त्याच्यामध्ये काय दोष नाही. आलं लक्षात? Dream11 झाला, RummyCircle, रमी सर्कलमध्ये काय ते आपले पत्ते वगैरे असतात, त्याच्यावरती तुम्ही बघायचा कलर लागतो का, हे लागतोय का. आता मित्रांनो विचार करा, 150 करोड जर आपली इंडियाचे जर पॉप्युलेशन असेल तर सगळ्यांना एवढं ते प्राईस पूल देऊ शकतात का? असा कोणीतरी असतो नशिबवान, लक जर एखादा लागला तर त्याला एखादा कोणाला भेटतात एक 50 लाख, 1 करोड, 10 लाख, 5 लाख. आपण काय करतो, एक गेम लावतो, जर एक गेम आपली जर बसत नसेल तर दुसरी लावतो. काय काय म्हणजे असे माझे परिचयाचे आहेत, माझे मित्र वर्ग वगैरे, 10-10 टीम लावतात ते त्याच्यामध्ये Dream11मध्ये. विचार करा, जर 50-50 रुपये प्रमाणे जर त्याने 10 टीम जर लावलं तर त्याचे वन डे 500 रुपये गेले. किती गेले मित्रांनो?
50 रुपये प्रमाणे जर त्याने 10 टीम जर लावले, एका टीमला 50 रुपये, असे त्याचे किती गेले पर डे? 500 रुपये. हेच जर मित्रांनो मला सांगायचं आहे की जर तेच 500 रुपये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत गेला, एखाद्या तुम्ही बँकेमध्ये बचत खाते उघडलं किंवा पोस्टामध्ये हे केलं किंवा आपले जे पतसंस्था वगैरे ज्या असतात त्यासुद्धा व्याजदर बऱ्यापैकी देतात, ते 5%, 6%. विचार करा, पर डे जर तुम्ही जर 500 रुपये जर इन्व्हेस्टमेंट जर करत गेलात तर मंथली तुमचे होतात 15,000 रुपये. आलं लक्षात मित्रांनो? मंथली तुमचे 15,000 रुपये. मग Dream11ची काय अशी म्हणजे तुम्ही शाश्वती घेऊ शकता किंवा गॅरंटी देऊ शकता की तुम्हाला 15,000 रुपये ते महिन्याला तरी देईल का? नाही देऊ शकत. हे कसं आपल्याला फक्त मोठे मोठे स्वप्न दाखवले जातात. आपण काय म्हणतो, असू ते 50 रुपये आहेत ना, घेऊन टाकू. मग ते 50 गेले की परत म्हणतो आपण काय करतो, आपली आशा वाढत जाते, अरे नाही नाही नाही, माझे 50 रुपये गेले, मी अजून एक गेम लावतो. म्हणजे जर ह्याच्यामध्ये जर लागलं म्हणजे ते 50 रुपये जर रिटर्न येतील. मग तशी आपली लालसा वाढत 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 जाते, आपल्याला मोठे मोठे स्वप्न दाखवले जातात. आलं लक्षात? हे Dream11चे कोण असेल, रमी सर्कलवाले कोण असेल, ते तुफान पैसा कमवतात त्याच्यामध्ये. आपला मेहनतीचा कष्टाचा पैसा असतो मित्रांनो, या पैशाची त्या लोकांना काही व्हॅल्यू नाही. फक्त मोठे मोठे स्वप्न दाखवायचे, काहीतरी तुम्हाला ह्याची जाहिरात दाखवायची, ह्याने आज तेवढे जिंकले तेवढे जिंकले, पण त्याचं स्टेटमेंट कधी तुम्हाला आजपर्यंत कुठल्या सोशल मीडियावरती त्याने डिक्लेअर केलेलं आहे का Dream11वाल्याने किंवा रमी सर्कलवाल्याने? मी काय डायरेक्टली त्यांच्यावरती ब्लेम करत नाही आहे, पण आपण कसं सामान्य वर्गातले कॅटेगरीतली माणसं आहोत. आलं लक्षात मित्रांनो? 500 रुपये 50 रुपये त्यांच्यासाठी काय नसेल, पण आपल्यासाठी भरपूर आहेत, कारण आपला तो कष्टाचा मेहनतीचा पैसा आहे. 12,000 रुपये, 20,000 रुपये, 15,000 रुपयेसाठी आपल्याला पूर्ण महिना काम करावं लागतं, त्यानंतर कुठेतरी आपल्या घरी तेवढे पैसे येतात. आपलं कुटुंब, आपला खर्च, आपले बाकीचे काय हाऊसमौज असेल, हाऊसमौज तर तेवढ्या पैशामध्ये होतच नाही मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. खाऊन पिऊन तुम्ही सुखी असता, पण त्याच्यामधून जर तुम्ही जर ह्या गेम वगैरे काही जर खेळत असाल तर मग थोडंसं सावध व्हावं लागेल त्या गोष्टीपासून. अशा बऱ्याच ठिकाणी मी म्हणजे पाहिलं, ऐकलं, वाचलं, काही ठिकाणी त्यांचे कमिटमेंट सुद्धा बघितल्या, तुम्ही सुद्धा बघितले असतील. काही काही लोकांनी आपले घर बांधण्यासाठी, जे आपलं आयुष्याचे मोठं स्वप्न असतं, घर बांधण्यासाठी पैसे पै पै काडी काडी म्हणतो ना आपण, थेंबे थेंबे तळे साचे, काडी काडी आई वडिलांनी त्याच्या सर्व घरातल्या मेंबर लोकांनी रुपये रुपये त्या लोकांनी जमा करून ठेवलं की बाबा आपल्या एक आयुष्याचे माणसाचे जो ड्रीम असतो, जे स्वप्न असतं घर बांधण्यासाठी, म्हणजे 1 करोड 50 लाख असे त्या लोकांनी इकडून तिकडून जमा करून जमा करून ठेवले. आणि त्या कुटुंबातल्या मोठ्या कर्त्या मुलाने काय केलं, तो सर्व पैसा कुठे फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये घालवला त्याने, कुठे Dream11मध्ये घालवला, कुठे त्या रमी सर्कलमध्ये घालवला. रिटर्न मित्रांनो तेवढा पैसा येऊ शकतो का? आता त्या लोकांच्या वरती मित्रांनो अशी परिस्थिती आलेली आहे, दोन वेळचे खायचे वांदे आहेत. आणि काही माझ्या माझ्या परिचयाचे माझ्या गावचे काही आहेत असे व्यक्ती, आता डायरेक्टली मी त्यांचं नाव वगैरे काही घेऊ शकत नाही.
10-10, 12-12 एकर जमीन त्या लोकांनी म्हणजे ह्या गेमच्या नादापायी डायरेक्टली विकली मित्रांनो. 12 एकर, 15 एकर म्हणजे विचार करा, एक एकरची प्राइस आता माझ्या भागामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये चालू आहे 50 लाख, 60 लाख रुपये एकर. मग तुम्ही विचार करा, जर 12 एकर, 10 एकर जमीन जर असल्या गेमच्या नादापायी तुम्ही जर एकदम असं म्हणजे फुकत असाल तर तो आता माझ्याकडे शब्द नाही त्या गोष्टीसाठी हे करायला, बोलण्यासाठी. त्यासाठी कसं आहे मित्रांनो, 50 रुपये जर तुम्ही म्हणत असाल गेम एवढे तेवढे, पण ते कसं आपल्याला फक्त मोठी स्वप्न दाखवण्याचा लोकांचा धंदा आहे, बाकीचं काही नाही आहे. तेच 50 रुपये तुम्ही डेली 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 कुठेतरी एखादी पतसंस्थेमध्ये गुंतवून ठेवा, पोस्टामध्ये हे करा. लक्ष बँक आहेत आपल्या, नॅशनलच बँक आहेत, त्याची तरी शुअरिटी आपल्याला आहे. भले तुम्हाला व्याज जर काय 5%, 6% भेटतो, पण ते गॅरंटी आहे आपल्याला. असं नाही की तुमचा पैसा कुठे वेस्ट होईल. 50 रुपये जरी तुम्ही डेली डेली जर सेव्हिंग करत गेला, महिन्याचे तुमचे किती होतात मित्रांनो? 1500 रुपये झाले. तेच 1500 जर तुम्ही डेलीच्या बेसिसवर जर 100-100 रुपये जर तुम्ही गुंतवणूक करत गेलात, महिन्याचे तुमचे होतात 3000 रुपये, वर्षाचे तुमचे झाले 36,000 रुपये. तर 7-8% जर तुम्हाला इंटरेस्ट जर त्याच्यावरती भेटत असेल, झाले तुमचे 40-42 हजार रुपये तुमचे असेच होतात. आलं लक्षात? तुमच्या पगारातून जर तुम्ही थोडासा हिस्सा किराणासाठी काढला, थोडासा हिस्सा तुम्ही बाकीच्या गोष्टीसाठी, मुलांच्या शैक्षणिक खर्चासाठी, बाकीचं तुमचं काही मेडिकल क्लेम असेल काय असेल त्या गोष्टीसाठी, राहिलेला रक्कम तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता ना. एखादं एक झाडाचं उदाहरण घ्या मित्रांनो, एक झाड आपण लावलं, एक आंब्याचं झाड लावलं आपण, तर ते असं नाही की आपण आज लावलं आणि उद्या लगेच त्याला आपल्याला आंबे खायला मिळतील, असं नाही आहे. त्याला सुद्धा थोडासा टाइम द्यावा लागतो, कुठल्याही गोष्टीला थोडासा टाइम असतो. तर तुम्ही काय म्हणता, मी 50 रुपये लावले किंवा 100 रुपयाचे गेम लावले, त्याच्यामध्ये हा मला प्राईज एवढी लागेल, मला तेवढी लागेल. नुसतं निव्वळ मित्रांनो ते स्वप्न आहे तुमचं, फक्त स्वप्न दाखवलं जातं. कारण तो आपला हक्काचा पैसा आहे, कोणी आपल्याला हरामचा आणून देत नाही. महिना महिनाभर आपल्याला कष्ट मेहनत करावी लागते. आलं लक्षात मित्रांनो? ह्या गेमना अशांना त्यांना असं काय बळी पडत जाऊ नका. माझं स्पष्टपणे मी तर या गोष्टीपासून चारात लांबच असतो, कारण कष्टाचा मेहनतीचा पैसा आहे. आत्ताचं जे जनरेशन आहे त्यांना माझ्या पैशाची काही व्हॅल्यू नाही आहे, पण एक 10-15 वर्षापूर्वीचं तुम्ही एक टाईम घ्या, त्यावेळी बघा त्यावेळी कसं वातावरण होतं आणि आत्ताचं जनरेशन कसं आहे. आता तुम्ही आम्ही आता माझ्या एजचे जे असतील कोणी 35च्या रेंजमध्ये, 40च्या रेंजमध्ये, 30च्या रेंजमध्ये, त्यांनी एक 10-15 वर्षापूर्वीचा काळ आठवा. त्यावेळी आपण शिक्षण कसं घेतलं, आपल्या आईवडिलांची परिस्थिती कशी होती, कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून आपल्याला जावं लागलं. आता त्या गोष्टीची म्हणजे त्यावेळचं जर आत्ताच्या जनरेशनला आपण जर सांगायला गेलो, ते लोक विश्वास ठेवत नाही.
आजकालच्या मुलांचं वगैरे कसं आहे, मला आता ही वस्तू पाहिजे म्हणजेच पाहिजे. म्हणजे कसं आपल्या अपेक्षा वाढत गेल्या, आपण काय करतो समाजामध्ये, सोसायटीमध्ये स्टेटस ठेवायला जातो. पण त्या स्टेटसच्या पायी कुठेतरी आपण एखादी गेम खेळायला जायचं किंवा कुठेतरी एखादं हे करायला जायचं, मग त्याने काय होतं, आपलाच लॉस होत जातो त्याच्यामध्ये. प्रॉफिट तुम्हाला झिरो होणार, प्रॉफिट त्याच्यामध्ये झिरो आहे. आलं लक्षात? फक्त कसं आता हे मोठी मोठी सेलिब्रिटी, आलं लक्षात मित्रांनो, ज्यांना आपण एकदम असं डोक्यावर घेऊन नाचतो ते लोक बिनधास्तपणे जाहिरात करतात. बिनधास्तपणे जाहिरात करतात की हे खा, ते खा, जुबान केसरी, हे ते, म्हणजे धूम्रपान करायला हे लोक आपल्याला प्रवृत्त करतात. आणि आपण काय करतो, अरे एवढा मोठा जर सेलिब्रिटी जर सांगत असेल तर करायला काय हरकत आहे. मग जी म्हणजे एक 10, 15, 12, 13 ह्या 18 म्हणजे 20 वर्षाच्या आतची रेंजची जी मुलं ते सुद्धा आता आजकाल व्यसनाच्या अधीन लागलेले आहेत. व्यसन करतायत, ऑनलाईन गेमिंग खेळतायत, आई वडिलांनी एवढा कष्टाचा मेहनतीचा पैसा जो कमवलेला असतो बिनधास्तपणे फुकून टाकतायत. त्यासाठी कसं आहे मित्रांनो, शिक्षण त्यांना द्या, नॉलेज द्या, परिस्थिती थोडीशी जाणीव करून द्या. आपला कष्टाचा मेहनतीचा पैसा असा वाऱ्यावरती फुकायला तर आपल्याला वेळ नाही आहे. पैसे जमा करा, थोडंसं हे लागेल, स्वतःसाठी सुद्धा थोडंसं वेळ द्या, स्वतःसाठी सुद्धा थोडासा पैसा खर्च करा. हे जे शरीर जे भगवंतानं परमेश्वराने जे आपल्याला दिलेलं आहे ना, ह्याला एक म्हणजे काडीमोल समजू नका. याला काय माझे मित्र आहेत 12 तास काम करतायत, काय जे 16-16 तास काम करतायत, का तर आपल्या कुटुंबासाठी. आणि जर अशा जर या गेमिंगच्या नादी याच्या नादी लागून जर तुमचं जर एवढं मेहनतीचा कष्टाचा पैसा जर व्यर्थ होत असेल, मग तुमच्या मेहनतीला तुमच्या कष्टाला मित्रांनो काय व्हॅल्यू नाही. जर अशी कुठली गोष्ट जर तुमच्या निदर्शनाला जर येत असेल तर तुरंत त्याला त्याच ठिकाणी आळा घाला, जम बसवा त्याच्यामध्ये आणि या गोष्टीपासून लांब राहा. 100 रुपये असताना 50 रुपये असताना हे खूप मोठे आहे आपल्यासाठी. 100 रुपयामध्ये आपल्याला 1-2 दिवसाचा किराणा त्याच्यामध्ये येऊ शकतो, 2 किलो तांदूळ तरी येऊ शकतात त्याच्यामध्ये, डाळ भात तरी आपण खाऊ शकतो ना मित्रांनो. आला लक्षात? मेहनतीचा माणूस मित्रांनो पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. महिना महिनाभर आपल्याला काबाड कष्ट करावं लागतं. जे मजूर वगैरे जे असतात ते 500 रुपये 600 रुपयासाठी पूर्ण दिवसभर अंगाची त्यांच्या काडी काडी होत असते. ऊन बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत, थंडी वारा काही बघत नाहीत, बिनधास्तपणे कामं करत असतात. तुम्ही आता बघत असाल कन्स्ट्रक्शनची कामं, जे आपल्या हायवे रोडची कामं वगैरे होतात, किती मित्रांनो कष्टाची कामं आहेत ते. आणि आपण आता तुम्ही उच्च ठिकाणी जॉबला असाल, कोण हाय प्रोफाईल ह्याच्यामध्ये असेल, कॉर्पोरेशनमध्ये असेल, कॉर्पोरेट एरियामध्ये असेल, पेमेंट पॅकेज तुम्हाला चांगलं असेल इयरली मंथली, मग असं पैशाचा मित्रांनो माज येऊन जाऊ नका. कारण पैसा ही गोष्ट अशी आहे, तुम्हाला एका रात्रीमध्ये राजासुद्धा बनवू शकतो आणि एका रात्रीमध्ये तुम्हाला राजाचा रंकसुद्धा बनवू शकतो. त्यासाठी आपल्या मेहनतीचा पैसा आहे, हे गेमिंग पेमेंटच्या काही नादी लागू नका. काय तुमची जी रक्कम असेल सेव्हिंगच्या मागे लागा, स्वतःसाठी खा पी, थोडंसं एन्जॉय करा. पैसा जेवढा वाचवतील तेवढा वाचवायच्या नादी लागा, कारण हाच पैसा तुम्हाला इन फ्युचर तुमच्या कुटुंबाला, तुमच्या फॅमिलीला पुढे सावरणार आहे. समाजामध्ये, आपल्या सोसायटीमध्ये स्टेटस हाच तुमचा बनवणार आहे. तुम्ही जर आपला आलेला पेमेंट जर सगळा एक एक पगार जर त्याच्यामध्ये जर घालवत गेलात, निम्मा निम्मा पगार त्याच्यामध्ये घालवत गेलात, काय तुमचं स्टेटस? घंटा स्टेटस होणार आहे तुमचं, काय होऊ शकत नाही. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आपल्याला सांगायचं होतं. ठीक आहे, असेच बरेच विषय आपले असतात डेली डेली आपलं, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळू सुद्धा शकेल. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. नेक्स्ट टॉपिक बघूया आपण काय असेल ते. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.